उशी दे आधी. बघ बघा, माझी उशी घेऊन चाललाय कुठे गेला कुसका. मी झोपली होती, माझी उशी घेऊन गेलाय. गोल्डन इकडे ये, इकडे ये, तिकडे जाऊ नको, इकडे ये, इकडे ये वरती. दे मला, दे आधी. मला उठवायचं चालू आहे. मी झोपली तर मला उठवतोय या कार्टून. अरे हळू, वरतीच उशी हवी असेल त्याला, दुसरी नाही घेणार. माझी झोप मोड केलीस कुसक्या. ए कुसक्या दे ना. ए गोल्डन बस सोडतोय की नाही? अजिबात सोडणार नाही. ए गोल्डन, बघा बघा बघा, मी कधी दुपारी झोपायला गेले का हा असं असतो, उशा पळवत, झोपायलाच देणार नाही. नाही तर तू झोपू नकोस, आता पडशील तू स्वतः कुठेतरी. कुसका गोल्डन. ए गोल्डन, तुला पाहिजे उशी ती. ए कुसकिया, ए कुसकिया, ए गोल्डी, गोल्डी जा, बोलवते तुला, जा जा बोलवते, जा जा, उशी दे नाही जा मला, जा जा ना, जा जा ना, जा ना. ए गोल्डी, ए गोल्डी, चेहरा बघा तिचा, चेहरा बघा. ए गोल्डी, ए गोल्डी, गोल्डी दे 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 मला उशी दे, उशी दे, उशी दे. गोल्डन, गोल्डन, कुसके चावतोस काय? दे दे, माझा हात नाही पोचत आहे. दे दे रे, दे रे, ए गोल्डन दे रे, ए गोल्डन, ए गोल्डी, गोल्डन. अरे कुसका गोल्डन दे, चावशील मला कुसक्या. तुला पाहिजे उशी, तुला दुसरी घेऊन येऊ. ये बघ की याला कुसका. मी उशी देणारच नाही, मी उशी देणारच नाही.
मी उशी देणार नाही. अरे पण मला हवी आहे ना ती, तुला कशाला पाहिजे? तुला कशाला पाहिजे? जा झोप जा, जा. बघा कसं करतोय ती. गोळी किती कुसका आहेस. जा घेऊन जा कुसके, जा. एक नंबरचा कुसक्या. बघा परत उशी घेतल्या नाही काढून माझ्याकडनं, म्हणजे केस पण ओढले नाही. काय बघतोय सदा? झोपायला देत नाहीये. त्याला माहिती आहे तीच उशी मला लागते ना, म्हणून तीच त्याला घ्यायची आहे. असा कुसका गोल्डन आहे आमचा, कुसका गोल्डन. होय ना? माझी सुटीच लय चांगली आहे, माझी सुटी कधीच नाही करत असं. काय चावतोयस त्याला? काय झोप ना, असं डोक्याखाली उशी घे आणि झोप. तू दुसऱ्यांना झोपवशील. कुसका. आधी द्या उशी, ते फाडणार आहेस. चालला घेऊन चालला. अरे गोल्डन इकडे ये. ए, गोल्डन येणार आता, येणार बघा. त्याला ना नखरे करून दाखवायचे आहेत, बाकी काही नाही. त्याचं असं आहे की तू झोपू नकोस, तू माझ्यावर मस्ती करत राहा. ही उशी हल्लीच तो घ्यायला लागला, नाही तर पहिले नाही घ्यायचा. ती ना तुलाच आता घेऊन टाकलं, मी दुसरी घेईन. कुसका. जा बोलवते गोल्डन, तुला बोलवतात, जा जा बाहेर जा, जा जा रे. काय खेळणी नाही तर बिचाऱ्याला काय करेल, उशा घेऊन फिरतोय. चल जाऊया गोल्डन. ए गोल्डन, ए बघ तरी इकडे. ए जाऊया, चल जाऊया, चल जाऊया आपण, जाऊया. बघा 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 कसं बोलतोय ते बघा. जाऊया असं काही आणखी करून दाखवू नको. ए गोल्डन जाऊया काय सांग, जाऊया आपण वरती जाऊया, जाऊया टेरेसवर जाऊया. ए गोल्डन, ए गोल्डन, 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 ए गोल्डी इकडे तरी बघ. नाही ते उशी पूर्ण हेच करून टाकायची आहे त्याला, फाडून बिडून. एकदाची फाडून टाक. केवढं तोंड केलं नाही बघ कार्टून पण. ए चल जाऊया ना गोल्डन. नाही आता ऐकण्याच्या मूडमध्ये ते छोटंसं पुढं पडलेलं वाटतं ते. ए जाऊया ना, चल ना जरा जाऊया आपण टेरेसवर जाऊया, टेरेसवर. ए गोल्डन चल जाऊया, चल जाऊया रे. ए फाडणार आहेस ती, तू फाडणार आहेस असं करतात, कळतं तुला? तो तिकडे बघ कुत्रा ओरडतोय, जा त्याला भुकून ये जा, जा. जा.